धामणगाव रेल्वे तालुक्यात शेंदुरजना खुर्द येथील घटना. मोबाईल चार्जर लावत असताना विजेच्या धक्क्याने युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना धामणगाव रेल्वे तालुक्यात शेंदुरजना खुर्द येथे घडली. ऋषिकेश हेमंत गोंडाने वय 22 वर्ष असे मृतकाचे नाव आहे. ऋषिकेश हा चार्जरचे सॉकेट लावण्याकरिता गेला असताना विजेचा धक्का लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. महावितरणच्या गलथान कारभारामुळे या तरुणाचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी व समाजसेवक रणजित पाटेकर व राजेश मारवे यांनी केला आहे. ऋषिकेशच्या कुटुंबाला न्याय न मिळाल्यास महावितरण कार्यालयासमोर आंदोलनाचा इशारा पण समाजसेवकांकडून देण्यात आला.
आज आपल्या तालुक्यातील शेंदुरजना खुर्द येथे एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. हेमंत ऋषिकेश हनुमंत गुल्हाने गोंडाने या एका 22 वर्षीय तरुणाचा शॉक लागल्यामुळे मृत्यू झालेला आहे. आणि त्यांचं नेमकं कारण की पावसाळा असल्यामुळे आणि आज पाऊस असल्यामुळे वीज पुरवठा नेहमी खंडित होत होता, ये जा करीत होता आणि तो मुलगा चार्जरचं सॉकेट लावायला गेला असताना आणि तेवढ्यात वीज पुरवठा आला असताना त्या मुलाला विजेचा जबर झटका बसला आणि या विजेच्या झटक्यामुळे त्या 22 वर्षीय तरुणाचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि ही सर्व जबाबदारी महावितरणची आहे. त्यामुळे त्या मुलाच्या मृतक परिवाराला न्याय मिळण्यात यावा, नाहीतर आम्ही शिवसेनेच्या वतीने महावितरणाच्या कार्यालयाला टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्या मीडियाच्या वतीनं मी आपणास सांगतो.
maharashtra TV24 साठी सचिन करडे, अमरावती.
मोठी ही संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.